तर hi friends, तर तुम्ही पाहू शकता मी शिकत शिकत असं दुकानावरती पण काम करतो आहे इलेक्ट्रिशियनचं. तर तुम्ही पाहू शकता हा जुगाड कशा प्रकारचा आहे. नळाच्या मोटरला तुम्ही पाहू शकता ग्राइंडर बनवलेला आहे. आपली बॉडी पण पाहू शकता तुम्ही, काय कामाची नाही, बिना कामाची आहे. तर चला आता आपल्याला हे स्टेटर कापायचे आहे, तर तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये काटलं गेलं आहे. आता दुसरं स्टेटर घेऊयात आपण, तर तो तुम्हाला दाखवतो. हा लोड आल्यावरती हा बंद पडतो, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता तुम्ही, लोड आल्यावरती बंद पडतो आपोआप.
तर हे तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे काटलं गेलं आहे. तर आता आपण याला हाताने काढूयात, हाताने म्हणजे ठोकू ठोकू. चला तुम्हाला दाखवतो. पाहू शकता फ्रेंड्स तुम्ही, हे हाताने निघत आहे.
अरे काय माझा फॅन तर इथं खोललाय का?
मग मी खोलून नाही ते परत, हो परत बसवलं. हे पाहू शकता तुम्ही, हाताने निघत आहे कारण की ताजी वाइंडिंग आहे.
पेपरा डाल के यहाँ नीचे डाल के दे और उस पे 0 36 कॉइल मारने का।
तर फ्रेंड्स आपल्याला हे निघत नाही कारण की हे जळालेला भाग आहे, यामुळेच आपल्याला काटावं लागलं आहे. तर फ्रेंड्स आता आपण एक स्टड घेतलेली आहे, चला तुम्हाला दाखवतो.
पेपरा कहाँ है? पेपरा पेपरा ऊपर नहीं ना पेपरा पेपरा अंडा करा करो.
कौन से पेपर पेपर डाल के दे।
बघू शकता तुम्ही, निघालेलं आहे हे. आता हे आपल्याला पेपर काढायचे आहे, तुम्ही पाहू शकता. बघू शकता पेपर आपण कशा प्रकारे काढत आहोत.
अरे ब्लॉग नहीं बना रहे.
चालू.
अरे वा.
तर आपण त्याला थोडंसं वरून आणूयात का जेणेकरून ते शेपमध्ये येईल.
झालं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता. आता सेकंड टेस्ट स्टेटर घेऊया. हे भरा खाली काय हे याला आता आपल्याला स्टडच्या द्वारेच काढावं लागेल, कारण की हे पूर्ण पाहू शकता कसं जळालेलं आहे, हे फोल्ड पण होत नाही, हे पाहू शकता. चला आता आपण याचा यूज करूया. हो, बरंच बाहेर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. काय झालं? तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे क्लिअरली निघालेलं आहे. याला पण थोडंसं आपण पंच करूया. हे पाहू शकता बाहेर गेले ते, अशा बरोबर गेलं, पलीकडे गेले स्टार्ट. व्हिडिओ भेटतील.